महाराज कोण करतो महाराज? आमच्या शिरसदेवीपाशी एक गाव आहे, एक पोरगा लाईटला लागून चिटकून गेला महाराज. त्याची पत्नी आबागी झाली, एक रुपया नाही, पत्र्याचं घर नाही, स्वतःच्या पैशानं पत्रे घेऊन दिले हो या माणसानं. मग एवढी माणसं चांगलं काम करतात, मग त्यांना आपण दक्षिणा दिली पाहिजे, तुम्ही दिलेलं धन त्यांना आपण दिलं पाहिजे, असं माझ्या मनात आलं. आणि आम्ही देणारी माणसं आहेत महाराज, तुम्ही काळजी करू नका. ते पुरुषोत्तम दादांनी पैसे घेतले नाही माझ्याकडून, तुम्ही आणि कोणाचेच घेणार नाही ते. कोणत्याही चांगल्या कीर्तनकाराच्या घरी kirtan असो घेऊ शकत नाहीत. ते घेतात ते श्रीमंताकडून घेतात आणि लोक देतात त्यांना, एवढे देतो बाबा चला या. अरे हेलिकॉप्टरने बोलवतात त्यांना. ते खाली तिकडं मागच्या वर्षी दुबईला गेले होते, तिकडून एक kirtan आलं, ते म्हटले आम्ही तुमचा सगळा खर्च देतो. निफाडवाले म्हटले तुम्ही हेलिकॉप्टरने या, तिकडून विमान लावा. मग आता लोक देतात त्याला, ते काय करतील महाराज? लोक पैसे देतात, तुम्ही त्यांच्यावर आरोप करू नका. त्यांनी चोखोबरायचं मंदिर बांधलंय, जाऊन बघा, मंदिर बघून या, मग तुम्हाला काय लिहायचं तर फेसबुकला लिहा. माझी विनंती, एकदा बघून या, काय असतं बघितलं पाहिजे. इंगळे महाराज म्हणायचे माझा परमार्थ आश्रम एकदा बघायला या. हे बघा, पैसे घेतले म्हणजे काय, ते पैसे आमचे संदीप शेठ म्हणत असतात, बसलेले आहेत ते, की पैसे काय सगळे स्वतःसाठी थोडी वापरत असतात, स्वतःबरोबर ते समाजाचे असतात. म्हणून अगदी सुभाष काळे सरांना विनंती आहे की त्यांनी पुढे यायचंय आणि आमच्या पुरुषोत्तम पाटलांच्या हातानं त्यांच्या हातात आपण ही दक्षिणा समर्पित करणार आहे. अजूनही लागलं तर सर मला मागा आणि कधीही मागा, आणि मलाच नाही आमच्या सगळ्या कीर्तनकारांनी आम्ही तुम्हाला देऊ. एकदा जोरात टाळी वाजवा. पुरुषोत्तम पाटील यांच्या हातानं kirtan केलं त्यांनी आज, त्यांच्या हातानं हा सन्मान होईल. ते शेजू नाही तुम्हाला बघा ऐका, सो ते म्हटले मला पण मागा, बघा जोरात टाळी वाजवा बरं. आता कोण म्हणतं, ते म्हटले मला पण मागा, जोरात टाळी वाजवून देतोय आपण सगळे. सर आम्हाला माहिती आहे तुम्ही हे कारणीभूत आणणार आहेत. या अशा माणसासाठी हे फार गरजेचे. का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा, ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदय.